रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज गुढीपाडव्याला घरोघरी दारोदारी आपण गुढी उभारलेली असते, परंतु ही गुढी आपल्याला संध्याकाळी खाली उतरवायची असते. गुढी कशी खाली उतरावी किंवा कोणत्या वेळेमध्ये उतरावी किंवा गुढी उतरल्यानंतर आपण कोणतं काम करावं याबद्दलची सविस्तर माहिती आज थोडक्यात जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. गुढीपाडव्याच्या दिवशी आपण जेवढी मनोभावे गुढी उभारतो तेवढ्या सन्मानाने ती गुढी खाली उतरवली देखील जाते. वेळूच्या काठीला रेशमी वस्त्र, फुलांचा हार, साखरेच्या गाठी, कडुलिंबाची पाने आणि आंब्याचा ढाळा बांधून आपण ही गुढी दारोदारी उभारत असतो. सकाळी सूर्योदयानंतर ही गुढी उभारली जाते आणि संध्याकाळी सूर्यास्ताच्या अगोदर आपल्याला ही जी गुढी आहे तर ती काढून घ्यायची असते. संध्याकाळी जेव्हा दिवस मावळतो तर दिवस मावळायच्या अगोदरच तुम्हाला जी ही गुढी आहे तर ती खाली उतरवून घ्यायची आहे. परंतु या दिवशीचा जो राहू काळ आहे तर तो साडेचार ते सहा वाजेपर्यंत आहे. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही चार वाजता देखील ही जी गुढी आहे तर ती खाली काढून घेऊ शकता. गुढी खाली काढण्याच्या अगोदर आपल्याला सर्वात आधी नारळ फोडून घ्यायचा आहे. गुढीला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा आपण अक्षदा हळदी कुंकू लावून दिवा लावून अगरबत्ती लावून घ्यायची आहे. नारळ आपण फोडून घ्यायचे, नारळाला हळदी कुंकू लावायचं, पाणी शिंपडायचं. त्यानंतर हा नारळ जो आहे तर तो वाढवून घ्यायचा. घरातील पुरुष मंडळींनी हा जो नारळ आहे तर तो वाढवायचा आहे. त्यानंतर नारळ आपण गुढीसमोर तसाच थोडा वेळ ठेवायचा आहे. त्यानंतर साखरेचा किंवा तुम्ही तुमच्या घरामध्ये काही मिठाई असेल तर मिठाईचा नैवेद्य दाखवू शकता. आपण सकाळीच पुरणपोळीचा नैवेद्य वगैरे दाखवलेला असतो, संध्याकाळी फक्त साखर दाखवली तरीसुद्धा चालेल. त्यानंतर गुढीकडे आपल्या घरामध्ये मांगल्य यावे, आपल्या घरामध्ये सुख समृद्धी यावे यासाठी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर काही वेळ थांबायचा आहे आणि काही वेळानंतर आपण जी गुढी आहे तर ती उतरवायला घ्यायची आहे. गुढी आपण जेवढ्या सन्मानाने जेवढी लावली होती तेवढ्या सन्मानाने तिला खाली देखील उतरवलं जातं. गुढी उतरवत असताना सर्वात आधी आपण जे साहित्य ठेवलेलं आहे तर ते गोळा करून घ्यायचं आहे. त्यानंतर गुढी आहे तशीच आपल्याला उतरवून घरामध्ये आणायची आहे आणि त्यानंतर त्याचं वस्त्र वगैरे काढायचे आहे. बाहेरच आपल्याला गुढीचं वस्त्र वगैरे काढायचं नाही. जी गणपतीची मूर्ती म्हणून किंवा गणपतीचं स्वरूप तुम्ही एखादी सुपारी वगैरे ठेवली असेल तर त्यावरती तुम्ही अक्षदा टाकून आगमन पुनरागमन असं बोलायचं आहे. यानंतर गुढी जी आहे तर ती सन्मानाने आपल्याला खाली उतरवायची आहे. खाली उतरवल्यानंतर आपण त्याला जो हार घातलेला होता तो काढायचा. त्यानंतर आपण ज्या साखरेच्या गाठी गुढीला बांधलेल्या होत्या त्या लहान मुलांच्या गळ्यामध्ये अडकवल्या जातात आणि घरातील सर्वांनी ते प्रसाद म्हणून खायचा आहे. यामुळे आपल्याला येणारा उन्हाळा जो आहे तो बाधत नाही असे देखील म्हटलं जातं. यानंतर जो कडुलिंबाची पाने आपण त्याला लावली होती त्याचा देखील आपल्याला उपाय करायचा आहे. आंब्याचा आंब्याचा डहाळा जो आपण लावलेला होता तो तुम्ही पाण्यामध्ये विसर्जित करू शकता. फुले जे आहे तर ते देखील तुम्ही विसर्जित करायचे आहेत, निर्माल्यामध्ये टाकायचे आहे. त्यानंतर आपण जो तांब्या ठेवलेला होता तो तांब्या आपण काढून घ्यायचा आहे, घरामध्ये आणायचा आहे. घरामध्ये आणल्यानंतर आपण त्यामध्ये गहू, तांदूळ, तुमच्या घरामध्ये जे काही धान्य आहे तर ते त्यामध्ये भरायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये यथाशक्ती आपल्याला थोडीशी दक्षिणा ठेवायची आहे. तुम्ही एक रुपये ठेवा, अकरा रुपये ठेवा, तुम्हाला जमेल तेवढे तुम्ही त्यावरती पैसे ठेवायचे आहेत आणि दोन हळकुंड आपण त्यावरती ठेवायचे आहेत. त्यानंतर हा जो कलश आहे तो देवघरामध्ये थोडा वेळ ठेवायचा आहे. देवाकडे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, समाधान, ऐश्वर लाभू दे अशी प्रार्थना करायची आहे. तुमची इच्छा जी आहे तर ती बोलायची आहे.
त्यानंतर हा जो कलश आहे तो थोडा वेळ देव आप देवघरासमोर ठेवल्यानंतर तो कलश आपण घेऊन त्यातलं जे धान्य आहे तर ते आपण एखाद्या गरजू व्यक्तीला दान करायचं आहे किंवा एखाद्या मंदिरामध्ये देखील तुम्ही दान करू शकता. यानंतर आपल्याला दुसरा उपाय करायचा आहे म्हणजे तो आपल्या कडुलिंबाचा पाला आपण जो लावलेला होता त्यातली आपण काही पाने काढायची आहे आणि तुमचं जे नेहमीचं धान्य आहे तर तुमचं नेहमीचं गहू असो, कडधान्य असो किंवा कोणतंही धान्य तुमच्या घरामध्ये असेल तर त्या धान्यामध्ये तुम्हाला ही पाने टाकायची आहेत. त्यामुळे आपल्या घरातील धनधान्यामध्ये बरकत येते आणि आपल्या घरामध्ये धनधान्याचा साठा हा जास्त राहतो. माता अन्नपूर्णेचा देखील आशीर्वाद आपल्यावरती राहत असतो. त्यासाठी हा उपाय करायला विसरायचा नाही. कडुलिंबाच्या पाण्यामुळे आपले जे धान्य आहे ते देखील किडत नाही, त्यासाठी देखील तुम्ही हा उपाय नक्कीच करून पाहू शकता. यानंतरचा सर्वात शेवटी आणि महत्त्वाचा उपाय, महत्त्वाचं काम आपल्याला करायचं आहे ते म्हणजे आपण जे कडुलिंबाची पाने लावलेली होती त्या कडुलिंबाच्या पानामधील आपल्याला एकवीस कडुलिंबाची पानं जी आहेत तर ती तोडून घ्यायची आहेत. ती तोडून घेतल्यानंतर एखादं लाल किंवा पिवळं छोटंसं वस्त्र घ्यायचं आहे. त्या वस्त्रावरती तुम्हाला ही जी पाने आहे तर ती पाने त्यावरती ठेवायची आहेत आणि त्यानंतर ही एकवीस कडुलिंबाची पाने ठेवल्यानंतर त्यासोबतच तुम्हाला एकवीस नाणी ठेवायची आहे. तर नाणी एक रुपयाचं असू द्या, दोन रुपयाचं असू द्या किंवा पाच रुपयाचं असू द्या, तुम्हाला शक्य असेल तर एकवीस ठेवा किंवा तुम्ही अकरा ठेवू शकता. यानंतर ही जी नाणी आणि कडुलिंबाची पाने आहे त्यावरती हळदी कुंकू व्हायचं आहे आणि ही जी नाणी आहे तर याची एक पोटली आपल्याला बांधून घ्यायची आहे आणि ही जी पोटली आहे तर ती आपण देवघरामध्ये थोडा वेळ ठेवायची. त्यानंतर संध्याकाळी जेव्हा दिवे लागणे असेल त्यावेळेस किंवा तुम्हाला संध्याकाळी जेव्हा शक्य होईल त्यावेळेस तुम्हाला ही जी पोटली आहे तर ती तिजोरीमध्ये ज्या ठिकाणी आपण पैसा ठेवतो त्या ठिकाणी ठेवायचा आहे. कारण की अशा काही लक्ष्मीकारक ज्या वस्तू आहेत तर त्या तिजोरीमध्ये ठेवल्यामुळे त्याला लक्ष्मी खेचत असते आणि पैशाला पैसा खेचतो असं देखील म्हटलं जातं. त्यामुळे हा उपाय केल्याने आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही स्थिर स्वरूपामध्ये वास करत असते, घरामध्ये आर्थिक चणचण भासत नाही किंवा कर्जबाजारीपणा येत नाही. हा उपाय देखील तुम्ही नक्कीच करून पाहू शकता. अशा प्रकारे तुम्हाला गुढी जी आहे तर ती उतरवायची आहे. संध्याकाळी सूर्यास्ताच्या अगोदर आपल्याला ही जी गुढी आहे तर ती उतरवायची आहे आणि त्यातले जे काही साहित्य आपण ठेवलेलं होतं त्याचा असा आपण उपयोग करायचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये अगदी योग्य माहिती पाहिलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.